अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, pradnya's Marathi guhani या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्यासारख्या तुम्ही सुद्धा आई होणार आहेत आणि तुम्हाला सुद्धा प्रश्न पडलेला आहे की मला मुलगी होणार आहे की मला मुलगा होणार आहे. आणि बऱ्याच वेळेस आपण सर्च सुद्धा करतो, आपले लक्षणं चेक करत असतो आणि आपल्याला उत्सुकता असते की मला आता मुलगा होणार आहे, मला आता मुलगी होणार आहे. हो, पण आई होणार आहे म्हटलं ही उत्सुकता असायलाच हवी. आणि 9 महिने आपल्याला त्या बाळाची वाट बघायची आणि एक ना एक दिवस असा येणार आहे की ते बाळ आपल्या हातामध्ये असणार आहे आणि आपण तेव्हा म्हणतो हां मी आधीच ठरवलं होतं की मला मुलगी होणार आहे, किंवा आपण असंही म्हणतो की हां मला वाटलं होतं की मला मुलगा होणार आहे. म्हणजे आपण जे काही सर्च करतो किंवा आपण जे काही लक्षणं चेक करतो त्यावरून ऑलरेडीच आपण गेस करत असतो. परंतु तरीसुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे की बऱ्याच वेळेस आपल्याला असं महिला सांगतात किंवा आपल्या आजी सांगतात, आपली आई सांगते, आपली मैत्रीण सांगते, किंवा एखादी जर आपली मैत्रीण डिलिव्हरी झालेली असेल तर आपण तिला तिचे लक्षणं विचारतो की तुला काय वाटत होतं, तुझ्यासोबत काय झालं होतं, आणि आपण तिच्यासोबत आणि आपल्यासोबत बराबरी करण्याचा प्रयत्न करतो. मग बऱ्याच वेळेस असं सांगितलं जातं की हो अगं मला खूप भूक लागत होती आणि म्हणून मला मुलगा झाला, मला खूप कमी भूक लागायची त्याच्यामुळे मला मुलगी झाले, माझ्या चेहऱ्यावर खूप ग्लो आला मग मला मुलगा झाला, माझा ग्लो कमी झाला मला मुलगी झाली, असं आपण सांगत असतो. आणि आपण स्वतःला आरशामध्ये पाहून गेस करत असतो की खरंच मला मुलगा होणार की मुलगी होणार, हो का नाही? तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सारखंच करताय ना? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की हे लक्षण अगदीच खरे आहेत का, म्हणजे मी सुद्धा आधीच ठरवून घेऊ का की मला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे? चला जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण लक्षणं चेक करतो किंवा यूट्यूबवरती अनेक असे व्हिडिओ आहेत की तुम्हाला सांगतात की हां तुला मुलगी होणार आहे, हे लक्षण असेल तर तुम्हाला मुलगा होणार आहे. FHR हे सुद्धा आपण अल्ट्रासाऊंड रिपोर्टवरून ठरवतो की ह्या मला मुलगी होणार आहे किंवा मला मुलगा होणार आहे. तर मैत्रिणी, मी तुम्हाला कळकळीने एक विनंती करू, खरंच मनापासून मी खरं सांगते, हे पूर्णपणे खोटं असतं. FHR वरून मुलगा आणि मुलगी हे ठरवलं जात नाही. मी माझ्यासोबतच्या अशा मैत्रिणी बघितलेले आहेत की ज्यांचा FHR 150च्या पुढे होता किंवा 140च्या पुढे होता त्यांना मुलगा झालेला आहे, 140च्या आतमध्ये होता त्यांना मुलगी झालेली आहे, किंवा 140च्या आत असूनही मुलगा झाला आणि 153 वगैरे असून सुद्धा त्यांना मुलगी झाली असं मी ऐकलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. आणि त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की FHR वरून काही डिसाईड होत नाही किंवा त्याच्यावरून काही विश्वास ठेवू नका. आता दुसरं, प्लासेंटा पोझिशन. बऱ्याच वेळेस आपण सर्च करतो की प्लासेंटा पोझिशन पोस्टेरियर आहे का अँटेरियर आहे. अँटेरियर असेल तर मुलगा होतो, पोस्टेरियर असेल तर मुलगी होते, असं आपण ऐकलेलं असतं. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. माझ्या दोन मैत्रिणी अशा आहेत की ज्या जस्ट आता एक एक दीड दीड महिन्याची त्यांची डिलिव्हरी झालेली आहे. माझ्या एका मैत्रिणीची डिलिव्हरी झालेली आहे तर तिचा अँटेरियर पोस्ट ही म्हणजे प्लासेंटा पोझिशन ही अँटेरियर होते, तिला मुलगी झाली.
आणि माझी दुसरी एक मैत्रीण आहे, तिचं एकच महिन्याचं बाळ आहे आणि तिचा जो प्लासेंटा पोझिशन होता तो पोस्टेरियर होता, तर तिला मुलगी झालेली आहे आणि तिला मुलगा हवा होता. म्हणजे हे जे आपण सर्च करतो हे पूर्णपणे खोटं आहे. आणि ती 9 महिने फक्त टेन्शन घेत होती की मला मुलगा होईल का आणि मला मुलगी होईल का. तुम्ही सुद्धा असं टेन्शन घेताय का? कमेंट बॉक्समध्ये प्लीज मला लवकर कळवा. आणि त्याचबरोबर आता आपण दुसऱ्या गोष्टींकडे वळूया की उलटी. बऱ्याच वेळेस आपण मूडवरून समजून घेतो की मला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. खूप उलट्या होत असतील तर मुलगा होणार आहे, सॉरी खूप उलट्या जर होत असतील तर मुलगी होणार आहे आणि जर कमी उलट्या होत असतील तर मुलगा होणार आहे. असं कुठं लिहिलंय का की मुलगा उलट्या करत नाही आणि मुली खूप उलट्या करतो? अजिबात नाही. ही आपल्या प्रेग्नन्सीवर डिपेंड आहे, आपली आवड निवडवर डिपेंड आहे आणि प्रत्येकांचे लक्षणं प्रेग्नन्सीच्या काळामध्ये प्रत्येक महिलेचे वेगवेगळे असतात. एखादी मुलगी जर लवकर प्रेग्नंट राहिली, म्हणजे पटकन प्रेग्नंट राहिली किंवा तिचं जस्ट आता लग्न झालेलं आहे आणि ती लगेच तिला प्रेग्नन्सी झाली तर तिची पहिली प्रेग्नन्सी तिला जडच जाणार आहे. आणि जर आपण माझ्यासारख्या सेकंड टाइम I होणार आहात तर दुसरी प्रेग्नन्सी डिफरंट जाणार आहे. प्रत्येकच वेळेस प्रत्येक प्रेग्नन्सी सारखी नसते, त्यामुळे प्रत्येकच वेळेस प्रत्येकच महिलांची प्रेग्नन्सी सारखी नसते असं मला तरी वाटतं. त्यामुळे उलटीवरून समजून घेऊ नका की मुलगा आहे की मुलगी आहे. आता चौथा प्रश्न, जास्त भूक लागणे किंवा कमी भूक लागणे यावरून सुद्धा मुलगा आहे की मुलगी आहे हे समजलं जातं. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की बऱ्याच वेळेस आपल्याला असं आपल्या मैत्रिणी सांगतात किंवा आपल्या शेजारी सांगतात, आपल्या आई सांगते किंवा आपल्या आजी आजोबा असे सांगत असतात की तुला जास्त भूक लागते ना, हो तुला आहे ना मुलगी होणार आहे. तुला कमी भूक लागते ना म्हणजे तुला मुलगा होणार आहे. का मुलं जास्त जेवण करत नाहीत का? हे असं काही नसतं मैत्रिणींनो. आपल्या बॉडीमध्ये तेवढे बदल झालेले असतात आणि त्याचबरोबर आपल्या न्यूट्रिशनची गरज असते, आपल्याला कॅल्शियमची गरज असते आणि या कालावधीमध्ये आपल्याला स्वतःवरती लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जर चांगलं खाल्लं, आपण जर चांगलं पाणी पिलो, नारळ पाणी पिलो, छान छान गोष्टीच्या श्रवण केल्या तर त्याचा संपूर्ण परिणाम आपल्या बाळावरती होणार आहे. आपण कॅल्शियम वाढवण्यासाठी दूध पिणं महत्त्वाचं आहे, नारळ पाणी पिणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही मांस मच्छी खात असाल तर तुम्ही अंड खाणे महत्त्वाचे आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्या बॉडीवर डिपेंड आहेत. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला आपण खाल्लेलंच पुरत नाही आणि बाळाला पुरण्यासाठी किंवा बाळाला न्यूट्रिशन जाण्यासाठी बाळ आपल्याला भूक लागल्याचा इशारा देतो की मला भूक लागली, तू जेवण कर. म्हणजे आपण जास्त जेवण करतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जास्त जेवण करतो आणि आपल्याला असं वाटतं की मला खूप भूक लागते म्हणजे मला मुलगी होणार आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर मुलगा होणं आणि मुलगी होणं हे सगळं ईश्वराची देण आहे.
आई पण येते हे खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. असे अनेक महिला आहेत की ज्या आई होण्यासाठी तळमळ करत आहेत. अनेक अशा महिला आहेत की त्रासलेल्या आहेत की कधी एकदा मला मूल होईल आणि माझ्या मांडीवर खेळेल, मी कधी त्याला एकदा स्तनपान करेल असं त्यांना झालेलं आहे. त्या आईंकडे बघा आणि आपल्याला परमेश्वराने इतकं छान गोंडस आपल्या आयुष्यामध्ये एक नवीन पाहुणा दिलेला आहे, त्याचं स्वागत करा आणि त्याच्यासाठी आनंद राहण्याचा प्रयत्न करा. तर आता मी तुम्हाला सांगते की मला माझ्या मैत्रिणी बघून सांगतात की तुला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. आता मी तुम्हाला इथे माझं एक गोष्ट क्लिअर करू इच्छिते की माझी सेकंड टाइम प्रेग्नन्सी आहे, म्हणजे ऑलरेडीच माझ्या हार्मोन्समध्ये, माझ्या शरीरामध्ये खूप बदल झालेला आहे आणि त्यामुळे मला जास्त भूक लागते, मी हे मान्य करते. पण थंडीच्या दिवसामध्ये मला जास्त भूक लागत होती. आता उन्हाळा सुरू झाला तर मला जेवणाची अजिबात इच्छा होत नाही. तर मग माझी एक मैत्रीण आहे की जी मला बोलली होती की मला खूप भूक लागते किंवा मला खूप भूक लागत होती, याचा अर्थ प्रज्ञा तुला मुलगी होणार आहे. परंतु आता मला भूक लागत नाही. तर मग मी तिला फोन लावून बोलले की मला तर भूकच लागत नाहीये, सकाळी मी एक चपाती खाल्ली, त्याच्यावर मी संध्याकाळी जेवण करते आणि मध्ये थोडंफार मी एखादं फळ खाते, मला तर भूकच लागत नाहीये. मग आता ती मला म्हणते की तुला आता मुलगा होणार आहे. तर तेव्हा मी तिला प्रश्न केला की हे खरं आहे का, म्हणजे भूक कमी लागणं आणि जास्त लागणं यावर मुलगा आणि मुलगी ठरवलं जातं का? तर ती सुद्धा म्हणते की माझ्या पहिल्या मुलीच्या वेळेस मला कमी भूक लागत होती तेव्हा मला असं वाटलं की मला मुलगा होईल, आणि मला दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस खूप जास्त भूक लागायची, माझी प्रेग्नन्सी वेगळी वाटली म्हणून मला मुलगा होईल असं तिला वाटत होतं, पण तिला दोन्ही मुली झालेल्या आहेत. मग मैत्रिणींनो, तुम्हीच मला सांगा, वेगवेगळ्या लक्षणांवरून, वेगवेगळ्या सिम्पटम्सवरून आपण स्वतःला गेस करू शकत नाहीत. येणारी जी प्रेग्नन्सी आहे किंवा आपल्याला झालेली जी प्रेग्नन्सी आहे तिचा आनंद घ्या, कारण की हे क्षण आपल्या आयुष्यामध्ये परत परत नाहीत. त्याच्यामुळे आई पण मिळवायचं असेल किंवा ही जर प्रेग्नन्सी तुम्हाला एन्जॉय करायची असेल तर मनातून, डोक्यातून मुलगा मुलगी काढून टाका आणि थ्रू आउट प्रेग्नन्सी आनंदाने साजरी करा. कारण की परत नको वाटायला की मी फक्त टेन्शन घेऊन माझे सगळे महिने फक्त मुलगा आणि मुलगी हे सर्च करण्यामध्ये घातले. हे डोक्यातून काढून टाका आणि आपल्या बाळाला आधीपासूनच तयार करा की तुला ह्या आयुष्यामध्ये कसं जगायचं आहे, तुला कसं इतरांसोबत वागायचं आहे, तुझे संस्कार कसे असतील हे त्याला आधीपासून सांगा, त्याच्यासोबत गप्पा मारा. आणि 9 महिन्याच्या नंतर आपलं बाळ आपल्या हातामध्ये येणार आहे तेव्हा जगाला ओरडून सांगा की मला मुलगी झाली आहे किंवा मला मुलगा झालेला आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटा व्हिडिओ नक्की आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि pradnya's Marathi guhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतंय, मला मुलगी होईल का मुलगा होईल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.